जरांगे पाटील पुन्हा एकदा आंदोलन करतात.
नाही, प्रामुख्यानं आंदोलनाविषयी माझी काही चर्चा झाली नाही, परंतु गेल्या अनेक दिवसांपासून त्यांचे जे धाराशिवचे पदाधिकारी आहेत ते तीन गोष्टीचा पाठपुरावा करत होते. एक म्हणजे जे प्रमाणपत्र आहे ते लवकरात लवकर मिळावं, कारण विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा प्रश्न असतो. जर वेळेवर प्रमाणपत्र मिळाले नाही तर त्यांच्या ॲडमिशनचा प्रश्न उद्भवू शकतो. त्यामुळे त्या विषयावर मी जिल्हाधिकाऱ्यांना ताबडतोब जे प्रमाणपत्र पेंडिंग असतील ते देण्याचे आदेश दिले होते आणि त्यानुसार त्यांनी त्या जेवढं काही देता येईल ते प्रमाणपत्र दिले. दुसरा महत्त्वाची त्यांची मागणी होती की 150 फुटाचा भगवा ध्वज आम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये लावायचा होता आणि त्याला मंजुरी घेणं गरजेचं होतं. त्याचा मंजुरी ऑलरेडी काल झाली, तो एक विषय झाला. आणि मराठा भवन आणि त्या मराठा भवनाच्या संदर्भात उद्या बैठक लावलेली आहे, त्या बैठकीच्या दरम्यान त्या बाबतीत सुद्धा निर्णय होईल. त्यामुळे त्यांच्याच पदाधिकाऱ्यांनी मला आमंत्रित केलं होतं की लातूरला जरांगे पाटील साहेब आहेत, तर आपण जर भेटलं तर ह्या तिन्ही गोष्टी ज्या आमच्या मनाप्रमाणे होत आहेत हे जर त्यांच्या कानावर घातलं तर बरं होईल. आणि त्यांनी 17 तारखेला परत सप्टेंबरला मी धाराशिवला जेव्हा आहे तेव्हा त्या ध्वजाच्या उद्घाटनासाठी किंवा भूमिपूजनासाठी येण्याचंही त्यांनी मान्य केलं. त्यामुळे ह्या तिन्ही गोष्टी मराठा समाजाच्या माध्यमातून गेल्या अनेक महिन्यांपासून जे प्रलंबित होत्या त्या पूर्ण झाल्याबद्दल त्यांनी कौतुकही केलं. परंतु त्या दरम्यानच त्यांनी त्यांच्या आरक्षणाविषयीचे वगैरे विषय उपस्थित केले. आता मी शासनाचा जरी प्रतिनिधी असेल तरी शेवटी काही निर्णय जे आहेत ते शासन स्तरावर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेत राहत असतात.
बोलू नका हो प्लीज.
त्यामुळे त्या विषयावर मी नक्कीच त्यांच्या ज्या भावना आज त्यांनी माझ्यासमोर व्यक्त केल्या सरकारचे एक जबाबदार मंत्री म्हणून, त्या मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घातल्या.
सर, स्थानिक
काय भावना व्यक्त केली? भावना नेमके काय व्यक्त केल्या आणि तुम्ही काय पत्र
कारण ज्यावेळेस
नाही, त्यांनी तुमच्या समोरच भावना ज्या पूर्वीपासूनच्या त्यांच्या ज्या काही समाजा बांधवांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पूर्वीप्रमाणेच त्यांनी त्या व्यक्त केलेल्या आणि ते सरकार दरबारी त्यांनी ऑलरेडी त्याबाबतचं निवेदन सुद्धा दिलेलं आहे.
मागच्या आंदोलनाच्या वेळेस
जरांगे पाटलांचा
29 तारखेला त्यांनी मुंबईतली हाक दिलेली, त्या संदर्भात काही बोलणं झालं का? की
नाही, 29 तारखेला जाण्यावर ते ठाम आहेत असं त्यांनी सांगितलंय, परंतु शेवटी त्या गोष्टीला सुद्धा आता अजूनही 14 दिवस बाकी आहेत. त्यामुळे त्या दरम्यान सरकारची आणि त्यांची जर काही सकारात्मक चर्चा झाली तर निश्चितपणे त्या बाबतीत सकारात्मक तोडगा निघू शकतो.
मार्ग निघण्यासारखी
परंतु
त्यांनी
सरकार आणि
शेवटी
त्या ज्या मागण्या.
जरांगे पाटील यांच्यात.
शेवटी चर्चा होणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस होते, आपल्यालाही कल्पना आहे की जेवढं मराठा समाजाच्या मागण्या जरांगे साहेबांच्या माध्यमातून पूर्ण करता येईल तेवढ्या मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी नेहमीच हात पुढे केला होता आणि त्या बाबतीत त्यांनी बऱ्याच काही मागण्या ज्या मान्यही केलेल्या आहेत, काही मागण्या ज्या पूर्ततेच्या स्तरावर आहेत ते शासन स्तरावर निश्चितपणे सकारात्मक निर्णय घेतील.
अशी कुठली अडचणीची कुठली मागणी वाटली त्यातली काही?
नाही, मला बघा, मी ह्या विषयावर काही बोलण्यापेक्षा शेवटी सगळे निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेत असतात. त्यांच्या ज्या भावना आहेत ते मी त्यांच्या कानावर निश्चितपणे घालेल आणि त्या बाबतीतला अंतिम निर्णय हा मुख्यमंत्री घेतील.
कारण जरांगे पाटलांकडून वारंवार फडणवीसांवर टार्गेट केलं जाते आणि तुम्ही पहिले दुसऱ्या जो टप्प्यातलं आंदोलन आहे पहिले मंत्री आहात की त्यांच्याशी थेट चर्चा झाली आहे, या अनुषंगानं काही चर्चा झाली आहे का?
नाही, मला आनंद त्याच गोष्टीचा वाटतो की चर्चाही झालेली आहे आणि त्यांनी धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जे काही धाराशिवला मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण केल्या त्याबद्दल त्यांनी पहिला मंत्री असेल की कौतुक केलंय, नाहीतर त्यांनी कुठल्या मंत्र्यांचं कौतुक वगैरे काही केलं नाही, परंतु मी त्यांचे आभार मानले आणि त्यांच्याच हस्ते भूमिपूजन करायचं ठरवलं. परंतु शेवटी कौतुकापेक्षा जास्त जे काही राज्य शासनाची भूमिका आहे ती भूमिका त्यांच्यापर्यंत पोहोचवणं किंवा अजूनही 14 दिवस म्हणजे 2 आठवडे आहेत त्यांच्या आंदोलनाला त्यांनी जी तारीख दिली त्याला, त्यामुळे मला असं वाटतं की चर्चेतून मार्ग बऱ्याच वेळा निघू शकतात आणि चर्चेतून मार्ग निघेल अशी आशा अजूनही मला आहे. त्यांनी मुंबईच्या गणेशाच्या दर्शनाला यावं हे मला एक व्यक्ती म्हणून असं वाटतं, परंतु आंदोलनाच्या माध्यमातून मुंबईला त्यांनी येऊ नये ही माझी मंत्री म्हणून भूमिका आहे.
निमंत्रण दिलं का तुम्ही?
त्यामुळे मला असं वाटतं की चर्चेतनं अजूनही सरकार आणि जरांगे पाटलांच्या माध्यमातून मार्ग निघू शकतो.
सर, राज्यात आता बोगस मतदार निघायचं प्रमाण वाढलेलं आहे. मुंबईत सुद्धा निघालेत आणि नंदुरबार या ठिकाणी. काय नेमकं कसं आता राहुल गांधींनी हा प्रश्न उपस्थित केल्यानंतर?
नाही, हा बघा, हा निवडणूक आयोगाचा प्रश्न आहे आणि तुम्हालाही माहिती आहे की बऱ्याच ठिकाणी ज्या ज्या वेळेस निवडणुका होता बोगस मतदानाचं किंवा बोगस मतदारांचं प्रमाण हे असतं. म्हणजे असं नाही आहे की महायुतीला भरघोस प्रतिसाद मिळाला म्हणून याच वेळेस बोगस आहे. महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात सुद्धा काही अनेक बोगस मतदार झालेले आहेत आणि बोगस मतदानही तुम्ही बघितलेलं आहे. त्यामुळे असं काही नाही आणि हा प्रश्न सगळा निवडणूक आयोगाचा असतो, त्यामुळे निवडणूक आयोगाच्या या प्रश्नावर आम्ही काही बोलणं उचित होणार नाही. परंतु फक्त विधानसभेच्या निवडणुका आम्ही जिंकल्यावरच हा का प्रश्न निर्माण होतो हा सुद्धा मला विरोधकांना जाब विचारायचा आहे की लोकसभेच्या निवडणुकांनंतर तुम्ही का नाही काढला हा विषय? लोकसभेच्या निवडणुकीला हे बोगस मतदार किंवा बोगस मतदान झालं नव्हतं का? कारण तुम्हाला ज्यावेळेस संधी मिळते त्यावेळेस तुमचे जेव्हा लोकसभेमध्ये खासदार जास्त निवडून येतात त्यावेळेस तुम्ही हा प्रश्न उपस्थित करत नाही. परंतु विधानसभेमध्ये आम्हाला बहुमत मिळालं आणि प्रामुख्यानं लाडक्या बहिणींनी मतदानाच्या माध्यमातून आम्हाला परत 237 सारखं एक संख्याबळ देऊन राज्यामध्ये सत्तेवर बसवलं, त्यामुळेच तुम्ही हा अपप्रचार चालवलाय. त्यामुळे त्या विषयावर जास्त न बोलणं बरं.
सर, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक